नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi jyotish kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक 12 मार्च 2024 करताचा संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे मंगळवारचा आहे. शोभन नाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. शिशिर ऋतू आहे. फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षाची द्वितीया आहे. नक्षत्र रेवती आहे. योग कौलव आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो शुक्ल आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो गरा आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल दुपारी 12:36 ते 2:06 आणि अभिजित मुहूर्त दुपारी 12:12 ते 1 वाजेपर्यंतचा असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल दुपारी 3:35 ते 5:05 आणि यमगंड काळ सकाळी 9:37 ते 11:06 असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र मीन राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र राहूबरोबर युतियोग करणार आहे, मंगळाबरोबर लाभयोग करणार आहे. आजच्या दिवशी रात्री 8:30 हा मंगळ मेष राशीमध्ये भ्रमण करेल. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन 12 राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणारा राहू बरोबर हा चंद्र युतियोग करणार आहे. तुमच्या दशमात असणारा मंगळाबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. संध्याकाळी 8:30 हा चंद्र तुमच्याच राशीमध्ये भ्रमण करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी कुठल्याही प्रकारची महत्त्वपूर्ण कामं, निर्णय छोटी असेल किंवा मोठी अजिबात घेऊ नका. तुमचे घेतलेले अंदाज निर्णय चुकण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. याचप्रमाणे जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भात तुम्हाला आजच्या दिवशी ट्रॅव्हलिंग वगैरे करावे लागेल. मात्र दिवस तुमच्यासाठी अशुभ फलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणारा राहू बरोबर हा चंद्र युतियोग करणार आहे. भाग्यातला मंगळाबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. रात्री 8:30 हा चंद्र तुमच्या व्ययस्थानात भ्रमण करेल. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी कुठल्याही प्रकारची महत्त्वपूर्ण कामं करू नका. कागदोपत्री व्यवहार किंवा पैशाच्या संदर्भातले कामं करताना थोडी काळजी घेणं गरजेचं ठरेल. विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराच्या नातेसंबंध सुधारतील. वैवाहिक जोडीदारावर कुठे बाहेर फिरण्याचा एक संभवतो. एकंदरीत दिवस तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल.
यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या 10व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या राहू बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या अष्टमातल्या मंगळाबरोबर हा चंद्र लाभ योग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय छोटे असेल किंवा मोठे आजच्या दिवशी घेऊ नका. कागदोपत्री व्यवहारापासून थोडी काळजी घ्या. याचप्रमाणे आजच्या दिवशी अनपेक्षित काही लाभ होऊ शकतील, मात्र दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या राहू बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या सप्तमातल्या मंगळाबरोबर हा चंद्र लाभ योग सुद्धा करणार आहे. संध्याकाळी 8:30 हा चंद्र तुमच्या 10व्या स्थानात भ्रमण करेल. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण आणि शुभफलदायी असा असणार आहे. आजच्या दिवशी तुम्हाला काही चांगले इंट्युशन्स येऊ शकतील. भविष्यकालीन योजनेसंदर्भात आजच्या दिवशी केलेले कामं हे तुम्हाला उपयोगी पडू शकतील. याचप्रमाणे विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराचे नाते संबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या 8व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा राहू बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या 6व्या स्थानात असणारा मंगळाबरोबर हा चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. संध्याकाळी 8:30 हा चंद्र तुमच्या भाग्यस्थानात भ्रमण करेल. दिवस महत्त्वपूर्ण राहील, मात्र आरोग्याकडे लक्ष देणं अतिशय गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर काढू शकतील, मात्र काही अनपेक्षित लाभ होऊ शकतील. दिवस तुमच्यासाठी अशुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या 7व्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तिथे असणारा राहू बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या पंचमात असणाऱ्या मंगळाबरोबर हा चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. संध्याकाळी 8:30 हा चंद्र तुमच्या अष्टमात भ्रमण करेल. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध ताणले जाण्याची शक्यता आहे. मिसअंडरस्टँडिंग वगैरे होण्याची शक्यता जास्त राहील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर तुमच्या दोघांमध्ये नातेसंबंध सुधारतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपात दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या 6व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणारा राहू बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या चतुर्थात असणाऱ्या मंगळाबरोबर हा चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. संध्याकाळी 8:30 हा चंद्र तुमच्या सप्तमात भ्रमण करेल. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आरोग्याकडे लक्ष द्या. आरोग्याच्या संदर्भातले असे काही त्रास डोकं वर काढतील की ज्याचं रिझनिंग लवकर होणार नाही. घरातल्या व्यक्तींबरोबर नातेसंबंध सुधारतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी अशुभप्रदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या राहू बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या तृतीयातला मंगळाबरोबर हा चंद्र लाभ योग सुद्धा करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तिथे गैरसमजामुळे वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील, काळजी घ्या. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर मोठे ट्रेड अजिबात करू नका. आजच्या दिवशी फिरणं वगैरे जास्त होईल. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनु राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणारा रवी बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. म्हणजे द्वितीयातला मंगळाबरोबर हा चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी खास करून घरातल्या व्यक्तींबरोबर छोट्या मोठ्या गोष्टींवरून वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील, त्या संदर्भात काळजी घ्या. त्याचप्रमाणे खर्चावर सुद्धा नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असताना मंगळाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग, हा चंद्र लाभ योग करणार आहे. तृतीय असणारा राहू बरोबर हा चंद्र युतियोग सुद्धा करणार आहे. कागदोपत्री व्यवहार, कमिटमेंट, प्रॉमिसेस यापासून थोडंसं लांब राहणं गरजेचं राहील. आज तुमचा उत्साह जबरदस्त दिसून येईल, दांडगा दिसून येईल. महत्त्वपूर्ण कामंसुद्धा तुम्ही आता वेगळे कराल. मात्र कुठल्याही प्रकारचे प्रॉमिसेस, कमिटमेंट आजच्या दिवशी करू नका, तुमच्या अंदाज चुकू शकतील. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या व्ययस्थानात चंद्रात कुंभ राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणार राहू बरोबर हा चंद्र युती करणार आहे. व्ययातला मंगळाबरोबर हा चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. संध्याकाळी 8:30 हा चंद्र तुमच्या तृतीयात भ्रमण करेल. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. तुमचे जे काही फायनान्शियल संदर्भात, आर्थिक संदर्भातले जे काही व्यवहार असेल, छोटे असतील किंवा मोठे, आजच्या दिवशी करू नका. कोणाला काही कमिटमेंट, प्रॉमिसेस सुद्धा करू नका. थोडंसं तुमची मानसिकता आजच्या दिवशी बदलण्याची शक्यता जास्त प्रमाणात राहील. याचप्रमाणे येणार 2 ते 3 दिवसांत तुमचं फिरणं वगैरे जास्त होईल. एकंदरीत दिवस हा तुमच्याकडे संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणाऱ्या राहू बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या लाभात असताना मंगळ बरोबर हा चंद्र लाभ योग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून आजच्या दिवशी कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण काम करू नका. तुम्ही घेतलेले अंदाज चुकू शकतील, यामुळे तुमची मानसिकता सुद्धा थोडीशी निगेटिव्ह असू शकेल. मात्र मित्रपरिवाराकडून काही चांगले साथ संगत मिळू शकेल. एकंदरीत दिवस हा तुमच्या शुभ फलदायी असा असणार आहे. तर मित्रांनो, हे होतं दिनांक 12 जून 2024 करता संपूर्ण राशीफळ. आपल्याला राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे marathi jyotish katta, हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.